नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या युट्यूब चॅनलवर मी Shraddha Khaire तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आपल्या मोफत या कर्तव्य सिरीजच्या पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजचं लेक्चर अत्यंत सोपं आहे, ते म्हणजे एक्स ची किंमत काढणे. आता एक्स ची किंमत काढणे म्हणजे काय, तर आपण एखादी संख्या मानलेली असते, त्या संख्येची किंमत काढायची. आपण डायरेक्ट उदाहरणामधून हे समजून घेऊयात, म्हणजे तुम्हाला फास्ट समजेल. साधं घेऊयात, एक उदाहरण तुम्हाला दिलेलं असतं, समजा दोन अधिक एक्स. आता हा एक्स आपण इथे का घेतो, कारण आपल्याला ह्याची किंमत माहित नसते किंवा एक्स जागी कोणती संख्या आहे हे आपल्याला माहित नसतं. मग दोन अधिक एक्स बरोबर पंधरा असं तुम्हाला जेव्हा दिलंय आणि तुम्हाला विचारलंय तर एक्स ची किंमत काय, लक्षात ठेवा. अशा वेळी काय करायचं, आपल्याला एक्स एका साईडला घ्यायचंय आणि संख्या सगळ्या एका साईडला घ्यायच्या आहेत. आता इथे दोन हा आहे. आता मी त्या दिवशी सांगितलं होतं एखाद्या संख्येला कोणतं चिन्ह नसतं, म्हणजेच त्याला कोणतं चिन्ह असतं रे, त्याच्या पुढे प्लसचं चिन्ह असतं किंवा अधिकचं चिन्ह असतं. आता हा हिडन आहे असं आपण समजूया. आता काय करायचं, एक इकडेच ठेवायचं आणि संख्या सगळ्या इकडे न्यायच्या. पण लक्षात ठेवा, या is equal to चिन्हाच्या इकडे संख्या जाताना त्या संख्या संख्येच्या चिन्हात बदल होतो. म्हणजे काय होतं, जर इथे प्लस असेल तर इकडे जाऊन ती मायनस होते, जर इथे मायनस असेल इकडे जाऊन ती प्लस होते, जर इकडे ती गुणिले असेल तर तिकडे जाऊन भागिले होते, इकडे भागिले असेल तर तिकडे जाऊन गुणिले होते. मग आता हा दोन इथं काय आहे, प्लस आहे, मग तो तिकडे जाऊन काय होईल, मायनस होईल. मग हा एक्स असाच राहिला बरोबर, हा पंधरा पण असाच राहिला, पण हा जो अधिक दोन आहे तो इकडे जाऊन काय झाला रे, वजा दोन. मग पंधरा वजा दोन, पंधरा वजा दोन किती, तेरा. म्हणजेच एक्स ची किंमत काय आली रे, तेरा. अत्यंत सोपं असं हे गणित होतं. अजून एक सोपं घेऊया छोटस. समजा एक्स वजा पाच बरोबर वीस. आता इथे एक्स ची किंमत काढायची, काय करायचंय, आता हा एक्स आहे तसा ठेवला. आता हा ह्या पाचला इथे कोणतं चिन्ह आहे रे, वजा. मग हा वजा तिकडे जाऊन काय होणार, अधिक, म्हणजे बरोबर काय रे, वीस अधिक पाच. मग वीस अधिक पाच किती झाले, पंचवीस. म्हणजे एक्स बरोबर काय झालं रे, पंचवीस, ट्वेंटी फाईव्ह. आता हे झाले बेरीज आणि वजाबाकीचं. आता गुणिलेचं कसं करणार, सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा, जेव्हा मी असं लिहिते पाच गुणिले एक्स, यालाच मी असं सुद्धा लिहू शकते पाच एक्स. म्हणजे जेव्हा मी म्हणतेय सात एक्स, त्याचा अर्थ काय होतोय रे, सात गुणिले एक्स. म्हणजे हे गुणिले चिन्ह काय रे, हिडन आहे, है ना, गुणिले चिन्ह हिडन असतं, लक्षात ठेवा. समजा मी असं लिहिलंय पंधरा एक्स किंवा एक्सच्या ऐवजी मी वाय पण घेऊ शकते, पंधरा वाय, याचाच अर्थ काय होतो रे, पंधरा गुणिले वाय. हा गुणिले अजून कुठे हिडन असतो त्याचं एक उदाहरण सांगते आणि मग आपण परत एक्सच्या किमतीवर येऊयात. जेव्हा मी असं लिहिते ना तीन कंसात दोन अधिक पाच, इथं काय आहे रे, इथं कुठलंच चिन्ह नाहीये, म्हणजे इथं कोणतं चिन्ह असतं, इथं गुणिलेचं चिन्ह असतं. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा इथं कुठलंच चिन्ह नसतं कंसाच्या बाहेर, याचा अर्थ हा तीन ह्या कंसाला काय आहे रे, गुणिले आहे. ठीक आहे, आपण परत एक्स वर येऊयात. म्हणजे जसं सात एक्स बरोबर एकवीस असं तुम्हाला दिलंय आणि सांगितलं एक्स ची किंमत काढा. मग आता इथं काय आहे रे, सात एक्स, मग हा एक्स ह्याला गुणिले आहे बरोबर, म्हणजे सात गुणिले एक्स बरोबर एकवीस. मग हा एक्स असाच ठेवला, हा एकवीस पण असाच ठेवला आणि हा सात इथं गुणिले, इकडे जाऊन काय होणार, भागिले, भागिले सात. मग सात त्रिक एकवीस, म्हणजे एक्स ची किंमत काय आली रे, तीन. अजून एक घेऊया छोट, समजा नऊ एक्स बरोबर एक्क्याऐंशी. काय रे, आता हा नऊ इथं गुणिले, तिकडे जाऊन भागिले होणार, मग एक्स बरोबर एक्क्याऐंशी भागिले नऊ, नवा नऊ एक्क्याऐंशी, म्हणजे एक्स ची किंमत काय आली, नऊ आली. आता समजा मग असं दिलं एक्स भागिले आठ बरोबर तीन. आता काय करायचं, आता हा आठ काय रे इथे भागिले, इकडे जाऊन काय होणार, गुणिले होणार, म्हणजे एक्स बरोबर तीन गुणिले आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजे एक्स ची किंमत काय आली, चोवीस. अशा प्रकारे बेरीज अजून एक घेऊयात भागाकाराचं, म्हणजे अजून लक्षात येईल. समजा एक्स भागिले चार बरोबर नऊ, काय होईल रे, एक्स बरोबर हा चार इथे भागिले, इकडे जाऊन काय होणार, गुणिले, नऊ गुणिले चार, नऊ चौक छत्तीस. ठीक आहे, आता एक्स ची किंमत झाली छत्तीस. आता आपण बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार अत्यंत साध्या पद्धतीने एक्स ची किंमत काढली. मात्र एवढं सोपं आपल्याला गणित येतं का, नाही. मग आपल्याला गणित कसं येणार, पदावलीमध्ये पण येऊ शकतं, तुम्हाला असं पण गणित येऊ शकतं. कसं, तीन एक्स अधिक चार बरोबर नऊ, तर एक्स ची किंमत काढा. मग अशा वेळी आता दोन प्रोसेस आहेत. आधी काय करायचंय, आधी हा चार तिकडे न्यायचा आहे आणि मग हा एक्स मधला तीन तिकडे न्यायचा आहे. कसं, हा तीन एक्स आहे ना, हा तसाच ठेवला आधी, बरोबर, हा नऊ आहे ना, हा वजा चार केला, नऊ वजा चार किती आले रे, पाच. म्हणजे तीन एक्स बरोबर काय आले, पाच आले. मग आता हा तीन इथं काय आले, गुणिले, तिकडे जाऊन भागिले होणार, म्हणजे एक्स बरोबर पाच भागिले तीन. मग एक्स ची किंमत काय आली रे, पाच भागिले तीन. ही एक्स ची किंमत आली. म्हणजे लक्षात ठेवा, पदावलीमध्ये काय करायचंय, आधी बेरीज किंवा वजाबाकी जे काही असतील ते तिकडे न्यायचे आणि मग गुणाकार भागाकाराची प्रोसेस करायची. बर, आता अजून एक पद्धत याच्यामध्ये आहे, ती म्हणजे समजा हे आपण सगळं पदावलीमध्ये घेणार आहोत. आता आपण एक्स ची किंमत काढतोय म्हणून मी फक्त तुम्हाला या स्टेप सांगते. समजा दोन एक्स अधिक तीन वजा एक्स अधिक चार बरोबर नऊ असं दिले. बऱ्याचदा इकडे बरोबर शून्य सुद्धा असतं बरं का. समजा आपण शून्य घेऊया, जेव्हा इथे शून्य असतं ना तेव्हा काय करायचं आहे, तशी संख्या तिकडे न्यायची आणि त्याचं चिन्ह फक्त बदलायचं. ठीक आहे, आता आता अशा वेळी तुम्ही काय करणार आहे? आधी काय करायचंय, सगळे एक्स एक्स एका बाजूला घ्यायचे, सगळ्या संख्या एका बाजूला घ्यायचे. म्हणजे लिहितानाच कसं लिहायचं, दोन एक्स वजा एक्स अधिक तीन अधिक चार. आधी हे सोडून घ्या, काय आलं रे, दोन एक्स वजा एक्स एक्स अधिक चार आणि तीन सात आणि बरोबर नऊ. हम्म मग आता हे छोटं रूप झालं. आता हा सात इथं काय अधिक, इकडे दोन वजा होणार, म्हणजे एक्स बरोबर नऊ वजा सात, म्हणजेच एक्स बरोबर काय आलं रे, दोन. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये अजून ऍडव्हान्स आहे, ते आपण जेव्हा आपण इक्वेशन शिकणार आहे तेव्हा त्या गोष्टी पाहूयात. आता फक्त आपल्याला एक्स ची किंमत बेसिक काढायला शिकायची होती. त्याच्यावरची क्विज आपल्या Telegram चॅनलवर येईल, तुम्ही ते सोडवा, अटेम्प्ट करा. Telegramवरची क्विज सोडवण्याचा फायदा असा आहे की त्यातून तुम्हाला तुमची रँक पण समजते. त्यामुळे येणाऱ्या सर्व प्रश्नांसाठी आपले सिरीज फॉलो करा. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.